नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात होणार सर्वात मोठा राजकीय भूकंप. बड्या नेत्याचा पक्ष महायुतीतून पडणार बाहेर. देवेंद्र फडणवीसांसह एकनाथ शिंदे यांना मानला जातोय सर्वात मोठा धक्का. काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट आणि सविस्तर बातमी जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. महाराष्ट्राच्या राजकारणात नवनवीन राजकीय भूकंप होताना आपल्याला नेहमीच बघायला मिळतात. त्यातच आता महाराष्ट्राच्या लोकसभा निवडणुका व विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर महायुतीला प्रचंड मताधिक्य मिळालं आहे. यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात आणखी एक मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. राज्यात महायुतीचं सध्या सरकार आहे. याच महायुतीला मोठा झटका बसणार आहे. एका बड्या नेत्याचा पक्ष महायुतीतून बाहेर पडण्याची शक्यता आहे. हा नेता आता काँग्रेसच्या वाटेवर असल्याची चर्चा आहे. समाज पक्षाचे नेते महादेव जानकर महायुतीतून बाहेर पडणार असल्याची चर्चा रंगली आहे. कधी महायुतीसोबत असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आणि संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर आता नव्या वाट्यावर जाण्याची शक्यता आहे. अकोल्यात त्यांनी UPA सोबत जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महायुतीमध्ये त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला स्थान मिळत नसल्याने महादेव जानकर नाराज झाले आहेत. त्यामुळे आता काँग्रेससोबत जाण्यासाठी त्यांनी पावले उचलली आहेत. महादेव जानकर यांनी नुकतीच काँग्रेस नेते राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. माझाही पक्ष आहे, पक्षाला पक्षाप्रमाणे वागणूक मिळायला पाहिजे अशी मनातील खदखदही त्यांनी व्यक्त केली आहे. दरम्यान जानकर यांनी प्रत्यक्षपणे काँग्रेससोबत जाणार असल्याचे म्हटलं नसलं तरी आगामी काळात व्यवस्थित वाटाघाटी झाल्यास आम्ही UPA सोबत जाऊ असेही जानकर म्हणाले. तर कर्जमाफीसाठी आपल्या पक्षाकडून लॉंग मार्च काढण्यात येणार असल्याची माहितीसुद्धा संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांनी अकोल्यात माध्यमांशी बोलताना दिली. दरम्यान दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येणार असल्याचं संकेत शरद पवारांनी दिले होते. त्याबाबत निर्णय सुप्रिया सुळे आणि जयंत पाटील यांनी घ्यायचा असल्याचंही शरद पवारांनी म्हटलंय. त्यानंतर सुप्रिया सुळे आणि अजित पवार एका कार्यक्रमात एकत्र आल्याचं पाहायला मिळालं. तर त्यावरून आता काँग्रेसनं प्रतिक्रिया दिली. तर शरद पवार महायुतीत गेल्यास महाविकास आघाडीवर परिणाम होणार नसल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मत स्पष्ट केलंय. दरम्यान महायुती सरकारमध्ये असणारे नेते व घटक पक्ष असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर हे पुन्हा एकदा महायुतीला मोठा झटका देण्याच्या तयारीत असून महायुतीला सोडचिठ्ठी देऊन UPA म्हणजेच महाविकास आघाडीमध्ये ते जाण्याची शक्यता राजकीय वर्तुळामध्ये वर्तवली जाते आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात एका पाठोपाठ एक मोठे भूकंप होताना आपल्याला दरदिनी बघायला मिळतात. त्यातच आता राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते आणि अध्यक्ष महादेव जानकर हे महायुतीतून बाहेर पडणार असल्याची जोरदार चर्चा आहे.
कधी महायुतीसोबत असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे नेते जानकर आता नव्या वाट्यावर जाण्याची शक्यता आहे. अकोल्यात त्यांनी UPA सोबत जाण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. महायुतीमध्ये त्यांच्या राष्ट्रीय समाज पक्षाला योग्य ते स्थान मिळत नाही. भारतीय जनता पार्टी, एकनाथ शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी योग्य तो न्याय आपल्याला देत नाही, अशी खदखदही महादेव जानकर यांनी व्यक्त केली होती. दरम्यान माझ्या पक्षाला जर न्याय मिळत नसेल तर मला तुमच्या महायुतीसोबत राहून फायदा काय, असा प्रश्न विचारत, असा सवाल भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला करत महादेव जानकरांनी महायुती सोडून जाण्याचा निर्णय घेतला आहे. तर राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष महादेव जानकर यांच्या राष्ट्रीय समाज पक्षानं महायुतीला सोडून महाविकास आघाडीसोबत जाण्याचा निर्णय घेतल्यानं महायुतीच्या OBC मतांना मोठा फटका बसू शकतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, महादेव जानकरांचा हा निर्णय योग्य की अयोग्य? खरंच भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि अजित पवारांची राष्ट्रवादी महादेव जानकरांवर अन्याय करते का? याबाबत आपलं मत आणि प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. तुम्ही जर आमचं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला याच चॅनलवर बघायला मिळतील. धन्यवाद.